नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार. संपूर्ण सर्व महाराष्ट्रातील जे त्रुटीत आलेले बांधव आहेत, त्याच्यामध्ये प्राथमिक असो, माध्यमिक असो का उच्च माध्यमिक असो, या सर्व बांधवांना दिलासा देण्यात येते की आता सध्याच आपले ॲडव्होकेट तुकाराम भाऊ शिंदे साहेब आणि आम्ही काही शिक्षक बांधव मंत्रालयात त्रुटीच्या आपल्या कामाच्या बाबतीत जो आढावा घेतला आहे, त्या त्रुटीमध्ये आलेल्या शाळा आहेत, या शाळांची फाईल ही जवळपास त्याची जे प्रोसेस असते ती प्रोसेस पूर्ण झालेली आहे. परंतु तांत्रिक काही अडचण आलेली आहे की लगेचच शिक्षक पदवीधर मतदारसंघाच्या काही पुणे विभागाच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्यामुळे सध्या कुठल्याही प्रकारचा जीआर किंवा पत्र हे सध्या निघू शकत नाही. परंतु तुकाराम भाऊंच्या समवेत जेव्हा शिक्षण मंत्र्यांसोबत चर्चा झाली, त्यांनी सांगितलं आहे की मी सगळं करून ठेवलेलं आहे आणि हा जीआर निश्चित काढायचा आहे, परंतु या तांत्रिक बाबीमुळे काही निवडणूक आयोगाच्या काही अटीचं पालन करावं लागते, त्यामुळे हा जीआर आपल्याला जी शिक्षक पदवीधर आमदार पदाची निवडणूक आहे ती 26 तारखेला आहे आणि त्या 26 तारखेनंतर निश्चित आपल्याला हा जीआर पूर्ण आपल्याला पूर्ण महाराष्ट्रभर प्रसारित करता येईल. सर्वांना हाच एक दिलासा आहे की याची पूर्णपणे खात्री करून घेतलेली आहे. ॲडव्होकेट तुकाराम शिंदे साहेब आणि काही शिक्षक बांधव आम्ही सर्व सोबत या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे आणि ही बाब पूर्णपणे लक्षात घेतलेली आहे. आमचा पूर्ण आत्मविश्वास आहे आणि हे त्रुटीच्या बांधवांचं काम निश्चित होणार आहे. कुठल्याही प्रकारचं त्यांनी गैरसमज करून घेऊ नका म्हणून या ठिकाणी मी पुनश्च आवाहन करतो आहे.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.